AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
ग्रामविकास क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कळंब गावाच्या उपसरपंच आयु. शकुंतला दिलीप कदम यांना राज्यस्तरीय आदर्श ग्रामसंसद पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. संगमनेर येथे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित भव्य समारंभात माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. शकुंतला कदम यांची नेत्रदीपक कामगिरी. गेल्या चार वर्षात आयु. शकुंतला दिलीप कदम यांनी कळंब गावच्या विकासासाठी केलेल्या क्रांतिकारी कामगिरीमुळेच त्यांची निवड करण्यात आली. पायाभूत सुविधांची उभारणी, महिला सक्षमीकरण, शैक्षणिक सुधारणा आणि सामाजिक प्रकल्पामध्ये त्यांचे भरीव योगदान राहिले आहे. शैक्षणिक प्रगतीचे काम. विद्यार्थ्यांसाठी सौर दिवे उपलब्ध करून देऊन शिक्षणासाठी अनुकूल वातावरण तयार केले. लांब अंतरावरून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सायकल वितरण योजना राबवली. मुलांसाठी शालेय साहित्य व पुस्तकांचे मोफत वाटप केले. महिला सक्षमीकरणावर भर. महिला बचत गट स्थापन करून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवले. सकाळ महिला प्रतिष्ठान स्थापन करून दोन लाखांचा निधी उभारला. महिलांसाठी कौशल्य विकास आणि उद्यमशीलता कार्यक्रम राबवले. आदिवासी आणि दलित वस्त्यांचा विकास. ठाकर वस्ती आणि ठाकरवाडी यासारख्या भागात रस्ते, वीज आणि पाणी सुविधा पुरवल्या. इंग्लंडमधील वेल्स ऑन व्हील्स संस्थेकडून महिलांसाठी पाण्याचे ड्रम उपलब्ध करून दिले. दलित वस्ती व रस्ते व समाज मंदिर दुरुस्तीच्या कामाबरोबरच पंधरा लाख रुपयांच्या सभामंडळाची उभारणी केली. आंतरराष्ट्रीय सहकार्य मिळवण्यासाठी प्रयत्न. कळंब गावातील ठाकर वस्तीला दत्तक घेण्यासाठी इंग्लंडमधील संस्थांकडून निधी संकलित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.